नमस्कार मंडळी, स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओत. आजची व्हिडिओ अशी अति म्हणजे गवळदेव. आता गवळदेव म्हटला की रानावनात आपलो शेतकरी माणूस गाई ढोरांका चरवूक नेता, आपली शेतीभाती सांभाळता. याचोच अर्थ जिथे गाई ढोरं असतात तिथे श्रीकृष्णाचो वास असता. तर अर्थातच गवळदेव याचो अर्थ श्रीकृष्णाची पूजा केली जाता, म्हणजेच बाळगोपाळ तिकडे जमून तिकडे कृष्णासाठी पूजा अर्चा केली जाते आणि जेवण बनवलं जातं, सगळेजण मिळून करतात आणि एक प्रकारे देवा गाराणा घातला जाता की गाई ढोरं त्यांका सुखपती लाभान देत आणि मेन म्हणजे वाघापासून त्यांचं संरक्षण होऊ देत, अशा प्रकारचा एक साकडा घातलेला असता त्या म्हणजे गवळदेवाक, अर्थातच श्रीकृष्णाक. तर ही कोकणातली आपली परंपरा देखील असा फार फार वर्षापूर्वीपासूनची. तर गेल्या वर्षीपासूनचे व्हिडिओ होते माझ्याकडे आणि या वर्षीचे सुद्धा असत. तर ही व्हिडिओ मी आता टाकले माझ्या चॅनलवर, तर तुम्ही बघाच आणि कोकणातली आपली परंपरा सगळीकडे न्या, पसरवा, साता समुद्रापलीकडे गेली पाहिजे, ह्यो आपलो ध्यास हा. सो व्हिडिओ बघा कशी वाटली, नेहमीप्रमाणे लाईक करा, कमेंट करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. पुन्हा पुन्हा भेट द्या. आता बघूया व्हिडिओ, चला.
तर मंडळी, कोकणात devdiwali दिवशी गवळदेवाचो कार्यक्रम केलो जाता. तेच म्हणजे जंगलात जाऊन मगाशी सांगितल्याप्रमाणे गवळदेवाची पूजा केली जाता, तिकडे जेवण केलं जाता आणि एक प्रकारचा गवळदेवाक गारणा घातला जाता. हे गवळदेवा म्हणजेच आमचं एक या झाडा इकडे येऊन पूजा अर्चा केली जाता आणि गवळदेवाक मानाचो नारळ ठेवलो असता, तो पण वर्षभराचो सालाबाद प्रमाणे. आणि आमची प्रथाचा परंपरा प्रत्येक गावोगावी ही केली असा कोकणात. आणि बघा जेवणाची तयारी चालू आहे. सगळं साहित्य आम्ही खालसून वरती जंगलात घेऊन येतो. इथे पुरे तळतात, वडे सॉरी वडे आहेत हे, आणि कोणी वडे तळतं ते बक्या का वडे तळता, मंगेश काका असं सगळेच असत. आणि एक छान वातावरण असतं मंडळी, सगळी माणसं ग्रामस्थ एकत्रित येऊन एकोप्याने येऊन ह्या सगळा जेवणाचा कार्यक्रम करतात. आणि ह्या बघा काय झाला. आणि ह्यो खेळ म्हणजे आमचो गवळदेवाचो बियाचो कोंबडो खायंगी. गवळदेवा किलो ना वरती सड्यावर, तर ह्यो खेळ खेळल्याशिवाय रवलो होत नाही. मेन म्हणजे पहिल्यापासूनची ही प्रथाचा हा एक एन्जॉयमेंटसाठी ह्यो खेळ मस्त आणि आम्ही खेळत असतो. चार जणांनी आतमध्ये राहायचं आणि बाहेरचो म्हणतो ह्यो वाघ असता, मी आता ह्या का कोणाक तरी खातोले, म्हणजे असा ह्या एक एक सिक्वेन्स आहे, ह्यो गेम हा एक प्रकारचो. बाहेर आता पोरगो तो म्हणजे वाघ हा आणि आतमधली हे ढोरा. आता म्हणतो कसो खातो असतं बघून घे, तो म्हणणार बाहेरसून बियाचो कोंबो खातोले असा हा. आता हे बघा वाईस खेळ तुम्ही कसं वाटतं तो सांगा. शेवटी बघा काय होता आता. आता बघा शेवटी हयता बघा आता शेवटी एका पकडतले आणि शेवटी पकडल्याने आतमध्ये घेतले. आणि आता पुढे वाय जरा आमच्या इथे बाजूला ह्या बजरंगबलीची ही मूर्ती कोरलेली या दगडांमध्ये, फार जुनी आहे ती, म्हणजे खूप वर्षापासूनची आहे. आणि हे सीन बघा, ग्रीनरी बघा किती छान वाटतं. निसर्गाच्या सानिध्यात खरं तर येऊन ह्या सगळा जो कार्यक्रम दरवर्षी सालाबादप्रमाणे करतात. इथे येऊन वड्याचा पीठ, डाळ भात, बटाट्याची भाजी सुंदर अशी, तर एक छान वाटतं मंडळी आणि आनंददायी वातावरण असता. ह्या बघा सांगितल्याप्रमाणे वरण, बटाट्याची भाजी, भात, पाणी देखील खालून आणला असता. जो तो आपापला साहित्य येताना वरती आणता, म्हणजे जेवणाचा ताटपासून पाण्याची बॉटल सगळं. आणि एक छान वातावरण असतं इथे येऊन निसर्गाच्या सानिध्यात जंगलामध्ये येऊन जेवायचा. आणि जेवण झालेलं आहे आता. आता जेवण वाटपाचे कार्यक्रम चालू झालेलो आहे. या जेवण वाटप झाल्यानंतर पुढचे कार्यक्रम होतील ते म्हणजे गाराण्याचा. आणि अशा ठिकाणी एक प्रकारचं वनभोजनसुद्धा होतं या मंडळी मस्तपैकी. एक छानशी आठवण तुम्ही बघता बघा किती सुंदर वाटतं, सगळे अगदी लाईनीत बसून एकत्रित जेवतात वनभोजनासारख्या, छान वाटतं. आणि अशी हे गोष्टी असतात कोकणातले, हे वर्षातून एकदा येतात ती जे छान वाटतात. आता वेळ येईल या गाराण्याची, गाराणा घालतलो सगळं झाला. आता इथे पाठीमागे तुम्ही बघता सगळे म्हणजेच जेवणाची भांडी वगैरे घासतात काही जण, आता सुकत घालतात आणि मग आता आता गाराणा घालतलो. सालाबादप्रमाणे गवळदेवा सुखपतीचा, ढोरा वासरांचा, राखणदारीचा गाराणा घातला का पुन्हा आम्ही चाललो आमच्या मार्गात घरात. आता थोड्याच वेळात गाराणा चालू होताला. नवस असता नवससुद्धा केले जातात मंडळी.
केलेला आहे ते मान्य करून घ्या.
आता तुम्ही बघतास.
ह्या सर्वांच्या मागे कोणत्या प्रकारची पीडा असेल, अन्य कोणत्या प्रकारचे दोष असतील तर ते परिहार करा. पुढे आपलं शेतीवाती आहे, गुरावासरा आहे, तर सगळ्यांचा आपला सांभाळ करा, गुरावासरांचा सांभाळ करा, शेती यश द्या. त्याचप्रमाणे आपल्या रानावनातून गुरावासरं फिरतात, आपले शेतकरी फिरतात, माणूस फिरतात.
लांदी ऐक. अंड्याचा घालत.
तर मंडळी अशा प्रकारे गाराण्याचा हो कार्यक्रम आता संपन्न झालो आणि आता आम्ही चाललो सगळं आटपून घरात आणि थोडीशी आठवण घेत गजाले मारत पुन्हा एकदा चेहऱ्यावर ताच हसू घेऊन घरात चाललो पुढच्या वर्षीचा नियोजन आणि प्लॅनिंग करत. तर मंडळी कशी वाटली व्हिडिओ ती सांगा, लाईक करा, शेअर करा आणि हो सर्वत्र पसरवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तो पण बाय बाय.